महापुरुषांचा आणि महामानवांचा विजय म्हणजे परस्परातली मैत्री संबंध असले पाहिजे, परस्परामध्ये मानवतेचा संबंध असला पाहिजे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ज्या ठिकाणी नांदते त्या ठिकाणी महामानसा महामानवांचे आणि महापुरुषांचे विचार हे पेरले जातात, प्रबोधन होतं. आणि त्यांचे विचार आज कालांतराने जो इतिहास विसरतो तो इतिहास घडू शकत नाही किंवा इतिहास त्यांना माहिती नसतो. कारण इतिहासाला आपण बघितलं पाहिजे. आज चुकीच्या पद्धतीने इतिहास सांगितला जातो, त्यामुळे आपण खरा इतिहास म्हणजे हा मानवता आहे आणि आम्ही तुम्ही हे मानवतेचे प्रतीक आहोत. आणि मग आमचं प्रबोधन, आपल्या मुलांचं प्रबोधन, आपलं प्रबोधन हे झालं पाहिजे. कारण महापुरुषांचा जो विजय असतो हा शत्रूवरती विजय नसतो, तो त्यांच्या मानवतेचा विजय असतो. का प्रत्येक व्यक्- जी स्त्री आहे ती शिक्षित झाली पाहिजे, हा पुरुष शिक्षित झाला पाहिजे आणि समाजाला प्रबोधन दिलं पाहिजे. आणि त्याच बाबासाहेबांना शाळेच्या बाहेर बसून शिकावं लागलं होतं, ही किती म्हणजे खिदाची गोष्ट आहे. आज जेव्हा आम्हाला कळतं का त्यांना शाळेमध्ये प्रवेश नव्हता, शाळेच्या बाहेर राहून त्यांनी शिक्षण घेतलं आणि ह्या भारत जगातल्या सर्वात उत्तम जी लोकशाही आहे त्या भारताची घटना लिहिली. हे साधंसुधं उदाहरण नाही, हे अद्वितीय उदाहरण आहे.